मी आले, मी आणि माझ्यासोबत कोणी बघायचंय का? साक्षी, अरे काय तू इकडे? तर ही ही पोरगी येडी झाली आहे, इथं तिथं फिरतीये. तर मी आणि साक्षी आलोय अं, कुमार स्पॅसिफिकला. तर मला जरा सामान घ्यायचं होतं. थ्री.
तर हा जो Vlog आहे ना, हा शुक्रवारचा आहे आणि हा शुक्रवारी शूट केलाय, मला अपलोड करायचा होता, पण काही कारणास्तव म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं हा अपलोड करता आला नाही. तर मी आणि साक्षी गेलो होतो Zudio ला. Zudio ला जाण्याचं कारण असं होतं, स्पेशल मॉलमध्ये जाण्याचं कारण असं होतं की मला Zudio ला जाऊन अ, खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल होतील अ, चप्पलमध्ये. पण तिथं गेल्यावर माझ्या सगळ्या अपेक्षांवर पाणी अ, गेलं, कारण का काहीच अवेलेबल नव्हतं तिथं, म्हणजे ऑप्शनच नव्हतं तिथं. जे ऑलरेडी मी घेतलेले आहेत, जे ऑलरेडी मी घातलेले आहेत, ते सर्व तिथं मला दिसत होतं. त्याच्यामुळं एका पॉईंटला असं झालं की घेऊन काय उपयोग, म्हणजे तेच घालायचं असेल तर मग वेगळं काय वाटणारच नाही. मग एका पॉईंटला असं वाटलं की घेऊ का नको, पण मी घेतलंय. तर ती जी चप्पल आहे ती बघायची असेल तर पुढं हा Vlog संपून. तर Zudio तले जे मेकअपचे प्रोडक्ट आहेत ना, ते मला फार एवढे आवडत नाही, कारण का ते एवढे छान वर्क करत नाही, लाँग लास्टिंग राहत नाही, लिपस्टिक सोडली तर. तर मी तुम्हाला जास्त असं घ्याच असं सांगणार नाही, कारण का ऑब्व्हियसली जर जे काही वर्क करत नाही तर ते मी कशाला सांगणार. तर माझ्याकडे ब्राऊन कलरचा एक शेड आहे, तो खूप सुंदर आहे, फक्त त्याच्यात थोडासा मला मिक्स करावा लागतो. तर ह्यावेळेस Zudio मध्ये वेगवेगळे लिपस्टिकचे प्रकार आले होते, लिप ग्लॉस, इव्हन शेड पण वेगवेगळे आले होते. त्याच्यामुळं मी खूप ट्राय आउट केलेलं आहे आणि त्यातला एक शेड मी घेतलेला आहे यावेळेस. तर शेजारीच माझी नजर गेली तर तिथे सुद्धा लिपस्टिक खूप छान प्रकार, म्हणजे त्याच्यात एवढे सारे कलर्स होते ना, आणि ती लिपस्टिक होती ती लिपस्टिक विथ ग्लॉस असं होतं. तर त्याच्यामध्ये पण खूप छान कलर्स होते आणि इव्हन मला आवडले सुद्धा. पण मला असं झालं होतं की अ, घेऊ का नको, कारण का ते तसंच पडून तर नाही ना राहणार, ह्या विचाराने मी घेतले नाही. मी टेस्ट केले, पण ॲक्च्युली Zudio तले मला मेकअप प्रोडक्ट नाही आवडत, बाकी सगळे प्रोडक्ट आवडतात. तर तुमचं काय मत आहे या बाबतीत की मेकअप प्रोडक्ट कसे असतात, तुम्हाला कसं वाटतात, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेजारीच अ, तीन पेअरच्या असं पॅकेटमध्ये लिपस्टिक होत्या आणि लिटरली सांगते त्याचे शेड एवढे मस्त होते ना, म्हणजे असं वाटत होतं घ्यावं, पण विषय असा झाला होता की टेस्टिंगसाठी कोणतंच काहीच तिथं ठेवलं नव्हतं. त्याच्यामुळे माझी इच्छाच झाली नाही की ते घ्यावं म्हणून आणि अ, म्हणजे यूज करावं. पण लिटरली सांगते, जर तुमचा स्किन टोन हा म्हणजे any skin type, medium, fair, dusky tone असेल तर तो सगळ्यांवर जाणारा होता. आता टाईम होता तो म्हणजे की मला फ्लॅट्स चूज करायच्या होत्या की कोणत्या घ्यायच्या. मला Zudio तल्या ज्या चप्पल्स असतात, फ्लॅट्स असतात, त्या खूप आवडतात, म्हणजे जास्त वेळ जातात पण आणि दिसायला पण डिसेंट अशा असतात. तर मी व्हाईट कलरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला पुढे दाखवेलच, फायनल केलेल्याच आहेत.
काय तुला घ्यायचंय का?
साक्षी, ट्राय कर ना हे, ट्राय कर ना, ट्राय कर. गॅदरिंगला नव्हतं का? गॅदरिंग गॅदरिंग पण ह्याच्यावर ना सेल चालू आहे. साक्षी, साक्षी घे.
तर तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय ना, तर अशा टाईपचे जे कपडे आहेत ना आम्ही गॅदरिंगला घातलेले आहेत. त्याच्यामुळं तो ती जी पॅन्ट बघून असं झालं होतं, यार काय काय ठेवतात, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी नवीन परत येत आहेत, तर ते बघायला एक आश्चर्यच वाटतं. फायनली आम्हाला जे घ्यायचं होतं, म्हणजे मला चप्पल घ्यायची होती, ती घेऊन झाली आणि Zudio च्या बाहेर पडालो. आणि असं झालं की आत्ता काय करायचं, म्हणजे आता घरी जायचं का जरा मॉलमध्येच फेर फटका मारून यायचा. त्याच्यामुळं साक्षीनं आम्ही असं डिस्कशन केलं की जाऊन तर थोडं आलोच आहे तर थोडंसं फिरून घेऊयात.
अरे कोणता तरी मूवी डेटला, मूवी डेटला नेणार आहे, नेणार ना?
मूवी डेट मूवी डेट. हो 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 नाही.
हा माझा बड्डे आलाय साक्षी, माझं स्वप्न पूर्ण कर.
हो हो तू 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 पण मला रिटर्न गिफ्ट द्यायचं.
ऑब्विसली.
आ,
काय म्हणली, काय म्हणली, परत बोल, परत बोल.
तू मला या गाडीमध्ये बसव या, मग मी तुला या गाडीमध्ये बसवते.
कोणत्या या ह्या गाडीत बसव म्हणते आणि
दिसते ना तुला तिथं?
दाखवते तुम्हाला. एवढी एवढी आगाऊ मैत्रीण कोणाला नको द्यायला. मला म्हणते मी तुला त्या नाही, तू मला त्या गाडीत बसव. आता मी तुम्हाला दाखवते ती गाडी कोणती, ती मला कोणत्या गाडीत. सो तुम्ही बघू शकता, ह्याच्यात झूम नाही होते यार, हे बघू शकताय. चालत जाऊयात आपण, पण दाखवूयात की ही बघा मला ह्या गाडीत बसवणार आहे.
पण दाखव.
अरे रे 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 रे, मला साक्षी बोलतेय की मी तुला ह्या गाडीत बसवते, म्हणजे पटतंय का हे? हा पटतंय का? आणि साक्षी व्हिडिओच्या ना आता तू गाडी कुठे लावली माहिती होतं का? हा मला माहिती एकदम.
तुला माहिती आहे ना?
हिने काय केलं माहिती का, मला बाहेर नेलं, हा पाणीपुरी चारते पाणीपुरी चारते म्हणून, पण गाडी कुठे लावली?
हम्म? हा. हो का? कोण कोण बघत होता?
हा तू पण बघत होती फोन. असं हिच्यासोबत
जाऊ द्या, दोघ दोघी पण विसरलो आणि बाहेर गेलो.
नाही. एका पॉइंटला माझं असं झालं की आपण बाहेर का पडलोय, पण आपली गाडी कुठे आहे?
कुठे?
मला असं वाटलं की झालं आता सगळं सत्य.
पाणीपुरीच्या ह्याच्यातच जातो सगळं.
नाही असं काही नाही ना, साक्षी मला पाणीपुरी चारणार आहे गाईज.
असा गोंधळ झाला आणि गाडीवरनंच तो विषय मी कंटिन्यू करत होते, पण माईकमध्ये आवाजच रेकॉर्ड झाला नाही, चार्जिंग संपली होती. तर काय विषय झाला मी तुम्हाला सांगते. ही जी गाडी आहे ना, तर ही ॲक्च्युअल माझ्या पप्पांची गाडी आहे. म्हणजे झालं असं होतं की माझ्या पप्पांनी ही गाडी माझ्यासाठी आणि माझ्या छोट्या बहिणीसाठी घेतली होती की जेणेकरून आम्हाला कॉलेजला जायला इझी पडेल. पण अ, विषय असा झाला, गाडी घेतली, पूजा वगैरे केली, फोटो वगैरे टाकली. फायनली सगळ्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझी गाडी तुझी गाडी घेतली तर पप्पांच्या पैशानेच होती, पण असं नाही का माझी गाडी माझी गाडी म्हणून मी असं सगळीकडे टाकलं होतं. मी चार महिने वापरली पण ती गाडी. पण नंतर असा प्रॉब्लेम झाला की पप्पांचे पाय खूप दुखायला लागले, त्यांचा गुडघ्यांचा जरा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यामुळे जी दुसरी जी गाडी होती ना त्यांना किक मारता येत नव्हती, त्याच्यामुळे जास्त पाय दुखायचे.
मग त्यांनी ही जी गाडी आहे ना ती चालवायला घेतली आणि आता फायनली तेच वापरतात म्हणजे कामाला वगैरे जाताना. आणि मला असं एवढं काही वाटत नाही, कारण का ऑब्व्हियसली हेल्थ महत्त्वाची आहे आणि ती गाडी त्यांचीच आहे. त्याच्यामुळं मला असं गाडी पाहिजे असं काही नाही आहे. देवाच्या कृपेने पुढं जाऊन मी नक्कीच घेईल आणि स्वतःच्या पैशाने कष्ट करून घेईल. सो हेच मी सांगत होते की माझे फ्रेंड्स नंतर मला चिडवत होते की काय तू गाडी गाडी घेतली आणि लगेच गाडी दिसत नाही आहे तुझ्याकडं, असं ते चिडवायला म्हणजे गमती गमतीत तो विषय झाला. पण असो, असं नाही आहे की मला भेटतच नाही गाडी, नाही. पप्पा घरी असल्यावर मी नेते सुद्धा, मी ऑर्डरला वगैरे हीच गाडी नेते आणि ते देतात पण मला, कारण का समजून घेतात एखाद्या टायमाला, तर ते पण वापरतात आणि आम्ही पण वापरतो, तेवढा काही इश्यू नाही आहे. तर मंडळी, आजचा हा Vlog इथेच संपतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.